नमस्कार, मी doctor Rishikesh Ramesh Pokale, Gajanan Pet Clinic and Surgical Diagnostic Centre या माध्यमातून मी गेल्या दोन वर्षापासून नाशिकमध्ये लोकांना सेवा देत आहे. आजची चर्चा ही आपली पावसाळ्यामध्ये आपले पेट्सची काळजी आपण कशी घ्यावी यावर संबंधित आहे. जनरली आपण पाहिलं तर पेट्स हे पावसाळ्यामध्ये जास्त आजारी पडतात. त्याचं कारण असं आहे की पावसाळ्यामध्ये सगळे जीवजंतू, पॅरासाइट्स किंवा व्हायरल डिसिजेस हे आपल्याला बाहेर पडताना दिसतात. यासाठी आपण त्यांच्या बाबतीत काय काळजी घेतली पाहिजे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर आता पावसाळा सुरू होत आहे, त्याचबरोबर काही तिच्यामध्ये व्हायरल डिसिजेस जसं की संसर्गजन्य रोगही सुरू होतील. ते आपल्या डॉग्सला होऊ नये म्हणून आपण त्यामध्ये वॅक्सिनेशन हे अगोदर प्रायमरी स्टेजवर आपल्या पेट्सला केलं पाहिजे. त्याचं कारण असं की काही आजार असे असतात की ते पेट्सला हानिकारक किंवा जीव घेणे ठरू शकतात. त्यामध्ये गॅस्ट्रो हा एक प्रकार असतो. जसं पावसाळा सुरू झाला की गॅस्ट्रोचं प्रमाणही आपल्याला खूप बघायला मिळतं. त्यामध्ये त्याचे सिमटम्स किंवा लक्षणं आपण जर बघितले, त्याच्यामध्ये कंटिन्युअसली वोमिटिंग म्हणजे उलटी, त्याच्यानंतर जुलाब, त्यामध्ये रक्त येणे, रक्ताचे जुलाब, डिहायड्रेशन आणि अन्न आणि पाण्यापासून दूर होणे. ह्या आजारामध्ये आपले डॉग्स काहीच पाणी किंवा अन्न ह्याला तोंड लावत नाही आणि कंटिन्युअसली वोमिट आणि डायरिया करत राहतात. ह्यावर उपाय असा की आपल्या जवळच्या वेट्समध्ये जाऊन किंवा वेट्सला भेटून त्या संबंधित माहिती घेणे आणि तात्काळ ट्रीटमेंट सुरू करणे. जर ह्या आजारामध्ये जर ट्रीटमेंट आपल्याला तात्काळ भेटली नाही तर आपल्या पेट्सचा जीवही धोक्यात असतो. त्याच्यामध्ये पेट्सची डेथ होण्याची पण शक्यता असते. हे होऊ नये म्हणून पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर किंवा पावसाळा चालू असताना किंवा तुमचे ज्यावेळेस वॅक्सिनेशन ड्यू असतात त्यावेळेस त्यांचं वॅक्सिनेशन करून घेणं खूप गरजेचं असतं. यामध्ये अजून एक गोष्ट अशी आहे, ज्यावेळेस तुम्ही पेट्सला बाहेर फिरवायला घेऊन जात असतात त्यावेळेस पेट्स बाहेर ज्यावेळेस जातात त्यावेळेस तुम्ही त्यांना बाहेर गेल्यानंतर कुठलीही अशी गोष्ट चाटून द्यायची नाही किंवा रस्त्यावरचं खराब पाण्यात तोंड घालून द्यायचं नाही. हा आजार त्याच्यापासूनही पसरतो, जेणेकरून कंटॅमिनेशन वॉटर किंवा कंटॅमिनेशन फिडिंग झाल्यानंतर सुद्धा हा आजाराचं संसर्गजन्य ज्याला म्हणतो आपण तो आजार त्यामधून सुद्धा होऊ शकतो. अशा वेळेस तुम्ही घरी आल्यानंतर तुमच्या पेट्सचं पाय वगैरे चांगले धुवून घ्यावेत. त्याच्यानंतर ते साफ करून त्याला कोरडं करावे, जेणेकरून जे पण बाहेर पॅरासाइट्स वगैरे त्याला चिटकलेले असतील किंवा लागलेले असतील ते तुम्ही साफ केल्यानंतर ते त्याच्या बॉडीला हार्मफुल ठरणार नाहीत. किंवा जर खूपच घाण झालेला असेल तर आंघोळ घातलेली कधीही चांगली. त्याच्यानंतर बाहेर गेल्यानंतर दुसऱ्या डॉगच्या कॉन्टॅक्टमध्ये न येणे किंवा जे आपले स्ट्रीट डॉग असतात त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये किंवा संपर्कामध्ये न आणणे ही चांगली पर्याय राहील. अशा प्रकारे आपण पेट्सची पावसाळ्यामध्ये कशी काळजी घेतली याद्वारे मी तुम्हाला सांगितले आहे. तसंच काही अडथळा वाटला किंवा काही जाणून घ्यायचं असेल तर गजानन पेट क्लिनिक तुमच्या सेवेसाठी कायम तत्पर आहे. तुम्ही गंगापूर, जुना गंगापूर नाका, गंगापूर रोड, बुधा हलवाई शेजारी येऊन भेट देऊ शकतात. तसेच आपल्या क्लिनिकमध्ये सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया तसेच कॅन्सरवर treatment, cancer tumour, orthopaedic surgery, family planning surgery हे सुद्धा आपण इथे केलं जाते.
हा, नमस्कार, रवींद्र पाटील. अ, ती ज बऱ्यापैकी जरा ते आता गॅस्ट्रोचा आजार असल्यामुळे ह्या कारणामुळे तिला ते सरांकडे आणली. दोन तीनदा तिकडे सरकारी हॉस्पिटलला नेलं, तिथून काही आम्हाला रिझल्ट मिळाला नाही. त्यानंतर सरांकडे आलो. सरांना सांग अशी अशी परिस्थिती दाखवली. डायरेक्ट तिला डायरेक्ट टेबलवर टाकली, मराईवर आलेली होती. तर सरांनी ते अ, सहा दिवस तिला इंजेक्शन, सलाईन आणि ह्याद्वारे ते गॅ गॅस्ट्रोचा सगळा आजार तिचा बऱ्यापैकी व्यवस्थित केला आणि ती व्यवस्थित आता व्यवस्थितपणे खाती पिती आणि व्यवस्थित म्हणजे तिचा सगळा आजार सरांनी व्यवस्थित केला.
नमस्कार, मी वैभव पवार. आमच्या मांजराच्या ट्रीटमेंटसाठी आम्ही चांगल्या पेट क्लिनिकच्या शोधात होतो. गुगलवरती आम्हाला गजानन पेट क्लिनिक संबंधी माहिती मिळाली. तिथे गेल्यानंतर डॉक्टरांचं कन्सल्टेशनही चांगलं मिळालं आणि त्यांचं त्यांची ट्रीटमेंटसुद्धा चांगली होती. आमच्या मांजराच्या प्रकृतीत बरीच सुधारणा झाली. तर मी सगळ्या पेट पेरेंट्सना गजानन क्लिनिक नक्कीच रिकमेंड करेल.